नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे अहंकारी राजाला मिळाला धडा. एक अहंकारी राजा होता. त्याला आपल्या ऐश्वर्याचा आणि राज्याचा गर्व होता. तसेच आपली शक्ती आणि रूपावरही तो गर्व करायचा. आपल्या बुद्धीचा टेंबा मिरवायचा. युद्धात जय मिळाला की त्याला गर्व चढायचा. आपल्यासमोर तो इतरांना तुच्छ लेखत असे. दुसऱ्याला कमी लेखण्याचा त्याचा प्रयत्न असायचा. या कारणांमुळे लोक त्याच्यावर नाराज असायचे. त्याच राज्यात एक विद्वान पंडिताने त्याला वठणीवर आणण्याचे ठरविले. एके दिवशी तो पंडित राजाच्या दरबारात गेला आणि राजाला प्रणाम केला. राजाने उदामपणे प्रतिनमस्कारही केला नाही. उलट त्याने पंडिताला गर्वाने विचारले, बोला पंडित महाराज, तुम्हाला काय मदत पाहिजे? काय मागायचे असेल ते मागून घ्या. दान पाहिजे असेल तर दान घ्या किंवा धन पाहिजे असेल तर धन घ्या. सोने, नाणे, जमीन, धान्य जे काही मागायचे ते तुम्ही माझ्याकडून मागून घ्या. पंडितजीने राजाकडे एक वार पाहिले व तो मोठ्या मोठ्याने हसू लागला. राजाला व दरबारातील लोकांना पंडिताच्या हसण्याचे कारण काही कळेना. हसण्याचा भर ओसरल्यावर पंडित म्हणाले, राजन, तुम्ही मला काय दान देणार? कारण तुमच्याकडे मला देण्यासारखे काहीच नाही. पंडिताचे हे बोलणे ऐकताच राजा संतापून लालबुंद झाला. राजाचे सैनिक पंडिताला मारायला धावून आले, पण सेनापतीने सैनिकांना आवरले व पंडिताला पुढे काही बोलण्याची इच्छा आहे काय असे विचारले. त्यावर पंडितजी म्हणाले, महाराज, जरा थंड डोक्याने विचार करा. तुमचा जन्मच मुळी तुमच्या इच्छेने झाला नाही. मग रूप, सौंदर्य आणि पराक्रम हे गुण तुम्हाला कोठून मिळाले असते? आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही जन्माला आलात. तुमचे धान्य भांडार हे धरतीमातेचे देण आहे. तिने पिकवून तिच्या लेकरांसाठी अन्न पुरविले म्हणून तुम्ही ते सांभाळत आहात.
आणि खजिन्याचे म्हणाल तर धन हे करातून आलेले म्हणजेच प्रजेचे देण आहे. हे राज्य तुम्हाला वाडवडिलांकडून मिळालेले वरदान आहे. राहिले शरीरातील प्राण, पण तेही तुमचे नाहीत, ते सुद्धा ईश्वराची कृपा आहे. हे सगळेच जर तुम्हाला दुसऱ्याने दिलेले असेल तर तुम्ही मला काय म्हणून देणार आणि दिलेल्या गोष्टीचा काय म्हणून गर्व बाळगणार? एवढे बोलून पंडिताने राजदरबार सोडला. राजाने त्या दिवसापासून गर्वपण सोडून दिला. तात्पर्य, गर्वाचे घर केव्हाही खाली असते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला ही बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.